अं, त्यांचं म्हणजे असं तुम्ही कसे ना आठवडा पंधरा दिवसांनी येणार आपला ह्याच्यासाठी
हम्म. हम्म. तो हा आपला पाटील नाही, पाटील ना, विजय पाटील, विजय पाटील
पाटील ना, इकडे इकडे माझे विजय पाटील, विजय पाटील, बरोबर.
राज जोशीचे मेवणे आहेत ते. हं?
हो का? खूपच मोठा दिसला पण तीन द्यायचा फोन आहे.
हम्म. ते दिसायला मोठा दिसतोय. हम्म.
हे खाद्य कसे देता हो म्हणजे?
ते सकाळ संध्याकाळ दोन दोन तीन तीन किलो.
हो का?
हम्म. माशांच्या क्वांटिटीवरती आहे तो ॲक्च्युली हिशोब, पण आम्ही सध्या कमी देतोय माशांच्या.
हो का?
तसं वाढ आहे ना, वाढ आहे ना तशी त्या मानाने.
हां, वाढ आहे. काय झालंय, खाद्य झालंय जुना,
हम्म. ओके, बरोबर बरोबर बरोबर.
अजून वाढायला पाहिजे.
म्हणजे किती असं प्रमाण असते, म्हणजे कितीला किती खाद्य असं, किती माशाला?
अं, प- वजनाच्या पाच ग्रॅम खाद्य द्यायचं, माशाच्या वजनाच्या पाच ग्रॅम खाद्य द्यायचं.
हो का? म्हणजे पाच ग्रॅम खाद्य पाय पाहिजे त्यांना.
हम्म. असा विषय
म्हणजे क्वांटिटीवर नाही का? म्हणजे एक हजार आहे. नाही नाही, वाढत वाढत जाईल ना,
नाही,
अ, तीन महिने झाले.
वजन वाढत जाईल.
मला सांगा, अ, ऑक्सिजनचा काय अ, प्रॉब्लेम आहे त्यांना?
काय गरज नाही. हे वरती येऊन ऑक्सिजन घेतात.
ओके.
हा मासा असा आहे ना, हा वरती येऊन
हां, म्हणजे तुम्हाला
हां, त्यामुळे ते बबल्स
ऑक्सिजन.
तुम्हाला ते ऑक्सिजनची हे करायची गरज नाही, बरोबर आहे.
हे नाही लावलेत, बरोबर.
हम्म.
ते ऑक्सिजनचं लावतात ना काहीतरी असं मशीन असते ते.
हां हां, ते कोळंबीसाठी स्पेशल ना?
हम्म. हम्म. कोलंबीसाठी
कोळंबीसाठी स्पेशल आहे.
जबरदस्त.
हे तर बाहेर काढणार आता.
आता हे बाहेर काढायचे. आता अजून पंधरा दिवस, त्यानंतर मग बाहेर काढायचं.
ओके.
याला टोटल खर्च किती आला हो तुम्हाला?
पाच लाख.
पाच लाख रुपये ना? जबरदस्त.
आणि अं, हे तलाव स्कीम आहे ना?
हो, स्कीममधलं आहे. हो, बासा
तर कोणता मासा आहे?
ते हे होय का स्कीम सर, मागेल त्याला काहीतरी शेततळे असं आहे ना स्कीम?
हम्म.
ती तेव्हा होते, आता नाही.
आता नाही कधी?
साहेब, आता पण आली आहे. पालकमंत्र्यांनी केलं ना डिक्लेअर रायगड जिल्हा अं, मत्स्य म्हणून देतोय मी करतोय काय?
काय? हां हां, अजून एक घेणार आहे. हा ह्याच्यामध्ये सक्सेस होतो तर अजून एक करायचं.
मित्रा कुठचा आहे तू?
भालगाव.
आले का? हां, इकडे ना मुरुड साईड.
हां, मुरुड साईड.
जबरदस्त. प्रशिक्षणाला म्हणजे आवड आहे ना?
हो, आहेत ना कोंबड्या माझ्याकडे.
किती काय?
आहेत पंधरा सोळा.
जबरदस्त आहे तरी.
वनराज, राहुरी.
हां.
पण आमच्या इकडे कसा प्रॉब्लेम जास्त, फॉरेट वगैरे जास्त लोक.